राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, वातावरण आजचं बदललेलंच आहे. असं आभाळ येतंय पण पाऊस काही आहे नाही. आता गायींना बांधून घेतो मी. आणि आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीला बापू आपला लहान होता त्या टायमाला पतंग मी आणायचो, उडवायचो. पण त्याला आता नाद म्हणजे काय झालं, त्याच्या मागं अभ्यास लागला आहे, दहावीचं वर्ष आहे. त्याला मी सकाळपासून म्हणतोय अरे आण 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 आण, पण ते होय म्हणते तसंच बसलाय, अभ्यासाला बसलाय, उठा नाही. झालं बघा, एकदा बालपण गेलं की संपला विषय तुमचा.
येऊ का बांधू लागायला?
चला गे, चल गाय बांधून येऊ आता आपण.
येऊ ना, चला
डॉन आज लय दिसत ना आलाय. आणि कमळ बघा ना किती सुंदर सुंदर, एकदम सुंदर. डॉन बसला येऊन बाजावर, लय दिवस झाला नव्हता घरी, आता आलाय.
चल, जेवण करायचे ते अजून त्यांना.
त्यांना भाकर बनवून टाका आपले. चला चिंगा, चला आता आपण हे झाड लावलंय, ह्याला मधुकामिनी म्हणायचं. मधुकामिनी, एवढा सुगंध येतो ना ह्याचा मस्त, सगळ्या अंगणात दरवळतो, रात्री पण दिवसा पण, आणि मस्त वाटतं ह्याचं. गायींना इथं आणलंय मी, तिथं फुलंच फुलं आहे ते सगळे चांदवेलाचे फुलं. ह्यांना इतकं आवडतं गवत खायला हे. त्यांनी स्वामींनी तर बकणाच्या बकणं चालू केलं ते भरायला. मऊ गवत आहे ना, चिंगीने बी तसंच चालू केलंय, शेजाने शेजच लावलंय तिने.
इकडे बघा चिंगीकडे, चिंगीकडे बघा आधी.
तर एक पंधरा मिनिटाचा आराम होते इथं जर जरा थोडं. बांधायची काय गडीभर इथं
मी तर म्हणलं होतं तिकडे बांधा म्हणजे
बांधू आणि ट्रॅक्टर जोडू जवळ. हा रोटावेटर घेऊ, रोटरून सगळं रान निर्मळ करून घेऊ की. मग निवांत पडलोय जरा थोडं.
निवांत.
ट्रॅक्टर चालू केला तर पाऊस यायला लागला. करू का खाली चालू?
मी काय म्हणते, मामींचा फोन आलता सकाळी, या म्हणून तिकडं.
हा बर, जा की मग,
मी ते जाऊन ह्याला घेऊन जाते सोबत.
जा जा.
लय लांब नाही पण कशामुळे काय माहिती जाऊच वाटत नाही.
त्याला बी घेऊन जाते, अभ्यास करून करून एका जागेला बसून लय दी झाले, सारखं एका जागेला फिरून येईल जरा.
कपडे कपडे घालते.
सारखा अभ्यास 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 करतोय, आहे का नाही?
हा
हा या जाऊन या.
जाते. हा त्याची त्याच उरकस तर मी थोडीशी पालकाची भाजी काढते आजीला.
बरं बरं,
चला मग, का तुम्ही पण येत आहे?
नाही मला नको, या जाऊन तुम्ही या.
येतो जरा फेरफटका मारून.
चल.
होय रे, मी भाजी काढते पालकाची, तोपर्यंत उरक भांग पाड तसा येशील. आम्ही चाललो होतो आणि त्याला म्हणलं सहज जाता आता इथं काहीतरी बघायला गेला. ट्रॅक्टरची दोन वर्षापूर्वी हरवलेली पिन सापडली, ती गेला घरी. त्याला एवढा आनंद झाला की ते दादाला दाखवाय गेला.
<laughs> आहे का तो का पळत आला आता. सावकाश सावकाश चल. गाडीवर बी गेलो असतो पण गाडीचा रस्ता लय खराब आहे. आले
आजी हा, वार इकडं आलाय.
मामाच्या घरी आलोय आता. कुत्रे आजी झाली बघ.
आजी
<laughs> हक मारतोय आजीला. आणि आई पण आली वाटतंय, मला माहित नव्हतं आई आलेली. ही किती खुश झालाय बघ, माझ्या पुढं पळायला लागलाय. कुत्रे येतील. हा मका मामाची मधनच मधनं कुठनं बी कसं घुसायला लागला. अरे थांब आजी भेटती तुला, थांब, नाही कुठं जात. <laughs> मला येऊ दे अरे, मला कुत्रं चावतेली. पळायला लागलंय उगं पुढं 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 खुश. धरपड तरी बघ, धरपड तरी बघ.
पाहायलाच लागेल तर मला चप्पल काढू दे.
<laughs> मला म्हणायचं मला उगाच घेऊन आले तू.
बस आता.
आता किती खुश झालाय बघ की. <laughs>
तर माझा काय वाटतं कुठलं केला मला सांगायचं नाही मी आली म्हणून.
सरप्राईज सरप्राईज.
मी हा मी आता फोन करणार होती बापू मी आली या इथं.
अपेक्षा आहे का गेली?
हाय की.
म्हणलं काय माहिती आता मला उशीर झाला यायला, भेटते का नाही.
हाय हाय हाय.
काय चाललं आजीचं? निवांत.
मी दोन्हीचं बघावे. आजी गेली काय की अगं परत?
ह्याची फुलं कशाची झाड आहे ती काय माहिती, निळी फुलं येते ती ह्याला, कळ्या आले ते. जांभळी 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 येते ती. मोगऱ्याचं झाड मस्तपैकी, पण फुलं नाही त्याला.
त्याचं रोप आणलं काय नेऊन लावतो का?
मग आम्ही सीताफळं चांगले आलेत की अहो.
होय का? काय त्याचं रोप नेऊन लावतो ना एक केलं त्या लिंबाचं.
काय ग लिंबाचं वय
पण आता लिंब नाही खार घालायला.
रोप आहे ते का ह्याची?
लय लिंब मोठी. मला चाललंय की लिंबू केवढं आलं?
हा लिंबू मोठे आहे ही. इड लिंबू आहे का गळलिंबू आहे? गळलिंबू दिसतंय काय?
खाली खाली
इड लिंबू आहे का?
हा.
ठीक आहे, अशी लिंबू आहेत मोठी मोठी.
ह्याचा खार घालायचा काय?
हा ह्याच लोणचं केलं की मामीला दिलते की मी. ह्याच होतं ह्याच होतं.
करावं आता दोन लिंबाचा कपाट केवढा
मका आली इकडं मस्त पैकी. बघितलं की? हा मोठा आहे इकडे. इकडे
तिकडे पण अशी मोठी लिंब आहे.
झेंडू लावलाय, झेंडू आहे आणि वर मधनं उडीत केलाय. बरं झालं आपल्याला फुलं ह्याला दसऱ्याला गणपतीला. मग आम्ही सगळे खरं पण झोका नाही कुठं दिसत. कधी बांधताय सांगा?
आ
गाडीचं दोरी सोडून आपण बांधू की झोका.
बर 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 चला, पॅक केलंय ती. आंब्याचं झाड आमच्या आजोबांनी लावलेलं आहे. हाय का नाही काय?
हा दादाने खांदवून लावलं, मी नाही खाल्लं तर कोणीतरी खाईल.
दादांनी लावलेलं रोप आहे का? दादा म्हणायचंच ना, आजोबांनी लावलं म्हणजे नाताला फळं खायला येते ते.
दादाला म्हणतात येतो का दादा खायला आंबा, तुम्ही हाय तर.
तुझं काय चालू झालंय रानात?
ही अगं घेतली ना भाजी गवली तर त्या भाजीवर लय जीव आहे
चिगळाची कुणाचा जीव आहे नेमका? तुझा भाजीवर का भाजीवर?
सगळ्यांच्या आहे, भाजीचा माझ्यावर आहे.
भाजीचा तुझा आहे तुझ्यावर असं आहे काय?
हम्म.
बरं चला. हो का, ही डॉन दोन्ही मागं आलेत. मग आम्ही ह्याच्यातलं पेरू बी लावलाय तरी म्हणलं पेरूची रोप आता बघते मी शेजानी आहे.
हो तुला म्हणलं की आधी पेरूच लागला, पुन्हा पेरू लागला.
हो, हे काय पेरूचं रोप आहे.
हम्म. कळी फुलं पेरूपेक्षा झेंडूच लागला उड्या मारायला.
झेंडूच उड्या मारायला लागला. तीन पीक आहे ती.
तीन.
मग आम्ही शहरात राहून पण ब- शेती चांगली करायला लागल्या. <laughs> आई हे बघ,
मामीला दिसते का मामी?
इकडे बघ की काटेची काय.
काट मध्ये. हो हो न्यायची की ती पण तुला नाही तर बागच केली आजीनं.
हा घेऊन जाते. कुठं बघ केली?
हो काय बाग,
वाव खरंच की.
आणि अजून शेड मध्ये आजीला
पुन्हा पुन्हा बघू तिकडे गेल्यावर.
बाग आणली बाग.
दुसरं काय नाही ना शेतात?
नाही
काय एवढंच आहे शेतच आपल्या इथे एवढंच आहे म्हणल्या. <laughs> दुसरं काय असेल इकडे? जनावरांना मका केली या. वारं कसलं सुटलंय बघा, भरा भरा भरा. कोथिंबीर कसली मस्त आली मखत जात चालली मी पण जाता जाता आजीच चाललंय या. ही घे अगं आई उपटते कशाला, खुडून घे की.
खोलली खोलली आईनं उपटली, आजीला पडेल पडत खोलली. चला आता जा, बस झाली का? घ्यायची अजून
नाही बस झाली बस झाली. चला
धर ठेव, हाय फ्रीज ठेव.
चला आजी येऊ का मामी? चला
ये बाया लवकर ये ग माघारी, ये लवकर माघारी.
आओ. बर बर. अगं काल परवा नाचना जावा म्हणल्या, राहायला येत नाही लगेच येता जर येत जाऊ नका, रा जावा.
नाही ग जावा म्हणले नाही ते असं का म्हणले तुला, तुम्ही आले की जाऊ का म्हणता म्हणून तुला म्हणले जायचे, तर मग तुम्ही कशाला येता लगेच जाता.
हा हा येत जाऊ नका म्हणल्या ग.
पुन्हा म्हणते सुनांची कडवली असं काय नाही, नाही तशा म्हणल्या नाही त्या ग.
वडतीस तू. बर बर जाऊ दे. माझी मामी म्हणते की मला या.
करा नाही तर ना करा, असं ना ताई पंधरा दिवसात नाही एकदा का होईल. नाही ना
हा हा मामी करते फोन करते.
लगेच तू निघाली म्हणून म्हणल्या ग.
चालतंय, मला उशीर होत आहे, दिवस मावळायला गेला. आधीच आधीच माम्या म्हणते त्या गाड्या सापडत नाही त्या भाजीला.
ये किती तिकडं आता नाही सकाळ जायची बाळा.
तिला कवा जाईन झालंय, तिकडे कवा यायची?
बापू झाल्यावर तुला फोन करते मग आईला शेंगा येतो ना का येते दोन दिवस.
या परत आल्या मामीला पण घेऊन येताना.
बरं बरं.
चला.
The next day.
आज गंमत झाली सकाळ सकाळ.
काय झालं का?
रात्री खोऱ्या आपण दोघांनी मिळून उचलून ठेवला काय, आणि आज सकाळ सकाळ खोऱ्यावर हुडकायला लागला.
हा
आहो सकाळ सकाळच्या रामाच्या पाऱ्यात जरा राम राम मंडळी होऊन जाऊ द्या.
हम्म. आंघोळ फिंगोळ करू दे जरा.
सकाळ सकाळ राम राम म्हणतात माहिती आहे का तुम्हाला?
आंघोळ केल्यावर बरं वाटतं की जरा. राम राम म्हणायला.
बर चालू आहे गाईचं शेण उचलाय सकाळ सकाळ. लय दिवसात दाखवलं असेल ना मी.
हा
आता मला सगळ्या कमेंट येणार, तुम्ही का शेण उचलत नाही?
कोण तुला डबा करायचा सकाळ सकाळ त्याचा?
मी भाजी टाकली मी. असं वातावरण असलं की लय भारी वाटतं. ही गाय नऊ वाजूस तर तर अजिबात उठत नाही. तिला आता उठवलं ना तरी लगेच बसणार. कसं काय हो, वय झालंय, अंग दुखत असेल ना हो.
होय, वय झालंय तुझं. वय झालेल्या माणसाचं कसं असतं ना. होय चिंगा, चिंगा तरणी आहे ती, काय लगेच पळते हरणाला.
<laughs> हरणाला मागं सारल ती. लवळा एक गाय दिली ना गेल्या वर्षी, पुरी म्हणते त्या तुमची गाय लईची आहे, लईच चला गाय लईच चाल.
हम्म. काय चपळ आहे ती,
त्यांच्याकडे एक आहे की पहिली,
ती नाही एवढी चपळ का?
ती बी आहे, पण ही तुमच्या अजिबातच ही कर वाराच पडून घेत नाही म्हणते ते.
हा हा
आपण इकडे गेले गेले की ती तिकडे होती.
हा
लय चपळ जनावर आहे ती,
म्हणजे चपळ म्हणजे तिला सवयच आहे का तशी? तर चिंगीला जरा सवय तरी लावली ती अशी काय अंगाला हात लावून घेत नाही ती.
अंगाला नाही ते हात लावून देत.
हा
चिंगे एका ताईनी चिंगी पिल्लू असताना दूध पित असताना चिंगी तिच्या आईला ते फोटो काढलेला त्यांच्या डीपीला अजून तसाच आहे.
त्याला अजून रोटर जोडून हम्म लोगोला
लोगो लोगोला <laughs> चिंगी त्यावेळेसची बारकीपणाची बघायला मिळते आपल्याला. <laughs> तिकडे ही पिकलंय हो, घेऊन या तेवढं.
काय पपई
हां माझ्या हाताला येत नाही, तुम्ही आणा.
आज तिकडच्या मळ्यात जायचं रोटर घेऊन मला.
उरका की मग.
हा झालं का शेण उचलली, माझं काम झालं, आंघोळ करून घेतो.
भाजी टाकली मी, भाकरी करू का मग?
नाही मी जेवण करतो तिकडे जातो, भूक नाही मला सकाळ सकाळ.
तुमचं जेवण दहा अकरा वाजता चालतं.
हम्म.
इकडे शेपाची भाजी मस्तपैकी तयार झाली आता, थोडीशी बाकी अजून शिजायची.
आता एकीकडे चपात्या करून घेऊ.
चालू आहे सकाळ सकाळ चपात्या आणि गॅसवर चपात्या. भाजी आज मला वाटतं ह्याची गेली काही शेपूची भाजी गेली.
शापाची भाजी केली काल आणली, दाखवली मगाच मी.
शेपूची भाजी दाखवतो तुम्हाला. चपात्या इकडं दाखवली का?
हो,
वा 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 मस्त.
पण आज आमच्या दोघांसाठी आहे.
आज दोघांसाठी जाय मी चाललोय तिकडच्या शेतामध्ये.
तुम्ही चाललाव, तुम्ही तुमच्या ऐका की तुम्ही चाललाव तुमच्या माईच्या हातचं जेवायला.
आईला सांगतो. हां हां आईच्या हातचं जेवण बी, आई सुद्धा लय भारी जेवण बनवते.
किती पण कोणी चांगलं करू द्या, आई आईच साधी चटणी भाकरी असू द्या, पण ती इतकी गोड लागते का नाही कुणाच्या पण आईचा, माझ्याच नाही, प्रत्येक.
नाही पण आई जेवण आई आई जेवण चांगलंच बनवते ग, चांगलंच बनवते. खरं माझं तेवढ्या बाबतीत नशीब लय भारी आहे खरंच की.
<laughs>
गावात गेलो तर आईच्या हातचं जेवण, तुझ्या हातचं जेवण दोघं बी चांगलं बनवते त्या. नशीब लागतं ह्याला सुद्धा <laughs> आहे का नाही?
हा
तेवढ्या बाबतीत आपण आहे.
नाही, पण आई प्रत्येकाची आई चांगलं स्वयंपाक बनवते, प्रत्येकाला कसा पण स्वयंपाक असू द्या आवडतो आईच्या हातचा प्रत्येकाच्या.
आईच्या हा हे बी खरं आहे, ते बी खरं आहे.
हा.